चला तर मित्रांनो, आपण जात आहे पणज येथील महालक्ष्मी माता मंदिरामध्ये.
चला चला चला.
आपण पोचलो आहे पणज या ठिकाणी. पणजवरून थोडे पायी चालून आपल्याला मंदिरापर्यंत पोहोचायचे आहे. अकोटवरून 10 किलोमीटर वसलेलं हे गाव पणज. आपण जात आहे थेट महालक्ष्मी मंदिर पणज येथे. आपण पोहोचलो आहे महालक्ष्मी मातेच्या मंदिराच्या प्रांगणात. चला तर मग लाईनमध्ये लागलो आहे. लाईन बापरे खूप मोठी आहे, खूप जास्त गर्दी आहे. चला पटपट चला चला लवकर चला चला माऊली चला. हे बघा, मंदिराच्या परिसरामध्ये छान असे तलाव पण आपल्याला पाहण्यास मिळते. ते बघा लक्ष्मी मातेचं मंदिर.
उतरता का बाळा खाली?
आपल्याला इथे दर्शन घ्यायचे आहे. शेवटी आपण दर्शन करून बाहेर निघालो आहे. महाप्रसादाची व्यवस्था सुद्धा मंडळांनी केलेली आहे. महालक्ष्मी मातेचं मुखवटा दिले जाते, चढवले जाते व बाजूलाच हवनकुंड आहे. ते दर्शन घेताना जय श्री माता महालक्ष्मी माता की जय.